नुकसान भरपाई, नुकसानीचा पंचनामा करायला सरकारला वेळ नाही ना, तर मग माझा प्रत्येक शेतकरी आता दगाबाज सरकारच्या कारभारचा पंचनामा केल्याशिवाय राहणार नाही. जाऊन बसा, ज्यांच्याकडे हे अधिकार आहेत पंचनामे करण्याचे, ज्यांच्याकडे अधिकार आहेत त्यांच्या कार्यालयात जाऊन ठिय्या देऊन बसा. आणि रोज मला त्यांच्याकडनं यादी पाहिजे की त्यांच्या अखत्यारीमध्ये, त्यांच्या सर्कलमध्ये किती शेतकरी आहेत, किती शेतकऱ्यांच्या जागेवरती जाऊन तुम्ही पंचनामे केलेत, किती पंचनामे केलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाले, याची रोज यादी तो तहसीलदार असेल, तलाठी असेल, बीडीओ असेल, जिल्हाधिकारी असेल, कोणी असेल, त्यांनी त्याच्या ऑफिसच्या बाहेर लावलीच पाहिजे. ह्याला म्हणतात दगाबाज सरकारचा पंचनामा. आणि जिथे आपले आमदार आहेत, खासदार आहेत, हे तुमच्यासोबत येतीलच, पण प्रत्येक शिवसैनिकाने गेलं पाहिजे आणि शेतकऱ्यांनी जाऊन तिकडे बसलं पाहिजे, तर हे सरकार वटणीवर येईल. विमा कंपन्यांवरती मोर्चे मागे पण आपण काढले ते याही वेळेला काढू, पण हे जे सगळे आहेत ज्यांना फिरकायला सुद्धा वेळ नाहीये त्यांच्या तिकडे जाऊन ठिय्या देऊन बसलं पाहिजे. आणि जाताना एक काम करायचं, आता मगाशी त्यांनी जो शब्द वापरला तो शब्द काय मी वापरत नाही, तसा शब्द वापरायचा नाही, कळलं ना? जाऊन त्यांना हात जोडून विनंती करायची की दादा हो, आम्ही आलेलो आहोत, आमच्या जागेचा पंचनामा, जे काही नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा आपण केला पाहिजे, आणि जर केला असेल तर त्याची नुकसान भरपाई सरकारने जाहीर केली ती आम्हाला मिळाली पाहिजे. आणि ती मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला काय मारहाण नाही करणार, शिवीगाळी नाही करणार, पण तोपर्यंत आम्ही तुम्हाला घरी जाऊ देणार नाही. तुमच्या जेवणाची सोय आम्ही करतो, डबा घेऊन जायचा. आणि डबा कसा न्यायचा, तर काल मला एका आजीने दाखवले तांदूळ, सडलेले तांदूळ, किडलेले गहू, हायब्रीड, त्याच्यानंतर सगळे काय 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 सगळं त्याच्यात अन्न शिजवून त्याला जेवण छान डबा घेऊन जायचा. जेव बाबा इकडे दोन नाही चार घास खा, पण आमचा पंचनामा कर, चल आमच्या बरोबर चल, पंचनामा कर. आता तुम्ही सांगता ना इथून 1 किलोमीटरवर आहे, घ्या जा, घेऊन जा त्याला. हे जोपर्यंत आपण करत नाही ना तोपर्यंत तुम्हाला कोण दाद नाही देणार. सरकार कोणत्या पद्धतीने चालवलं जात आहे. अंबादास दानवे आपले विरोधी पक्षनेते होते, झाली मुदत संपली, मुदत संपून आता झाले महिने, तरी अजून ना आपल्याला विधानसभेचा विरोधी पक्षनेते पद देत आहेत ना विधान परिषदेचा अजून जाहीर करतायत. का विधानसभेचं का नाही देत? तर तुमचं संख्याबळ नाही म्हणून तुमचं संविधानात तशी काही सोय नाही असं ते म्हणतायत. जे खरं का खोटं हेही त्यांना माहिती आहे. मग संविधानात तशी तरतूद विरोधी पक्षनेतेपदासाठी असेल तर संविधानामध्ये उपमुख्यमंत्रीपद कुठे लिहिलं हे तरी मला दाखवा. पण एक सुद्धा उपमुख्यमंत्रीपद हे संविधानिक पदच नाहीये. म्हणजे एक आहे ते अनर्थ मंत्री, जे परवापासून मी बोलत होतो अनर्थ मंत्री अनर्थ मंत्री, झाला ना अनर्थ, बाहेर आला की नाही त्यांचा. आणि दुसरे ते नगर भकास शक्तीपीठवाले, दाढीवाले.
आणि तिसरे आहेत ते गृहमंत्री आहेत, पण ते गृहमंत्री म्हणण्यापेक्षा त्यांना मी गृहकलह मंत्री म्हणतो, कारण पक्षापक्षात भांडणं लावायची, घरामध्ये भांडणं लावायची. जशी लाडकी बहीण योजना आहे, निवडणुकीच्या वेळेला सरसकट सगळ्या बहिणींना 1,500-1,500 रुपये दिले होते, 2-2, 3-3 महिन्याचे हप्ते दिले होते ना, 7,500. आता गेल्या महिन्याचा आज, आणि त्याही बाबतीत जाब विचारला पाहिजे की निवडणुकीत जाहीर केलं होतं की 1,500 नाही, सरकार जर आलं परत तर 2,100 रुपये देणार. कुठे ते 2,100 रुपये? आता त्याच्यातले घोटाळे बाहेर येत आहेत. काही हजार नावं त्यांनी बहिणींच्या नावाखाली बाप्यांची टाकलेली आहेत. कोणी खाल्ले पैसे? आणि हे कमी पडते की काय म्हणून आता नवीन नियम काढले असं मी ऐकलं की कुटुंबातील आता फक्त 2 जणींनाच लाडक्या बहिणीचा लाभ मिळेल. बरोबर आहे की चूक आहे? आणि या दोन नावं कोणी द्यायची? कुटुंब प्रमुखांनी. आता आपली कुटुंब जॉईंट फॅमिली असते, मोठी कुटुंब आहेत, आणि त्याच्यामध्ये मोहनराव भागवतांनी सुद्धा सांगितले की जास्तीत जास्त अपत्य पैदा करा. नाही, हे मी त्यांचंच सांगतोय वाक्य, माझी नाही तुमची, आणि मी कोणत्याही चुकीच्या ह्याने बोलत नाहीये, आहे ही वस्तुस्थिती आहे. मग एका घरामध्ये एक आई आणि 3 मुली असतील, सासूबाई आणि 2-3 सुना असतील, मग त्यातल्या 2 जणींची नावं कोण देणार? कुटुंब प्रमुख. म्हणजे घरामध्ये कोण होणार? कुटुंब प्रमुख. आमचं काय नाही बाबा, यांनी सांगितलं त्याला मी दिलं, मी काय करू? म्हणून मी त्यांना गृहकला मंत्री म्हणतोय. तर ही सगळी दगाबाजी आपल्याशी सुरू आहे. या दगाबाजीला दगाबाजीनेच उत्तर द्यावं लागेल आणि ते देण्यामध्ये काही गैर नाहीये. हा परत एकदा सांगतो, निजामाशी लढलेला हा मराठवाडा आहे आणि त्यांच्यापेक्षा जास्त वाईट पद्धतीने सरकार वागत असेल तर तुम्ही पहिले तुमच्यातले सगळे जात पात धर्म पक्ष बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एकवटा, शेतकरी म्हणून एकवटा. नाहीतर चालूच आहे. मी आता येताना बघतोय शेतकरी तुम्ही सगळेजण तुमच्या कामाला लागलेच आहात. पेरणी सुरू झालेली आहे, नांगरणी सुरू झालेली आहे. काल सुद्धा मी गेलो होतो सगळीकडे, ते टीव्ही चॅनलवरनं आलं, एका शेतकऱ्याशी बोललो तर बैल सुद्धा असा मुसंडी मारत होता, आंबरसनी पकडून ठेवला होता त्याला. पण तो शेतकरी रडत होता, पण तरी सुद्धा तो काय करणार? सगळं तुम्ही दादा आता बोलत ना, तेच तो तसंच बोलला. पण नांगरणी करण्याशिवाय पर्याय काय? कारण डोक्यावरती कर्ज आहे, करू काय? आणि त्याच्यासाठी मी मुख्यमंत्र्यांनी जे 2-3 प्रश्न विचारले की तुम्ही जूनपर्यंत जर कर्जमुक्त करणार असाल तर तोपर्यंतचे हप्ते शेतकऱ्यांनी भरायचे की नाही ते सांगा, नवीन कर्ज मिळणार आहे की नाही ते सांगा, खरडून गेलेली जमीन बँका गहाण म्हणून स्वीकारणार आहेत की नाही ते पहिले सांगा आणि मग पुढचं बोला.
जे मी बोलतोय तुम्हाला पटते की नाही पटत? हे तुमच्या मनातलं आहे ना? मग तुम्हाला बोलतं करण्यासाठीच मी आलेलो आहे. आजपर्यंत आपण गेली 10 वर्ष मन की बात ऐकली, आता मी सरकारला जन की बात ऐकवायला आलेलो आहे. ही तुमची बात. आणि म्हणून हे सगळ्या कॅमेरा टीव्ही चॅनलवाल्यांना मी सांगतोय, तुम्हाला धन्यवाद देतोय की लोक काय बोलतायत, जनता काय बोलतायत ते राज्यकर्त्यांना ऐकवा. जे मी सांगितले ते करणार. मग दगाबाज सरकारचा पंचनामा, आणि जोपर्यंत कर्जमुक्ती नाही तोपर्यंत जोरात बोला, वोटबंदी, मतबंदी. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे, मोर्चाच्या आधी पण मी आलो होतो, मोर्चाला आलो, मोर्चाच्याच वेळेला बोललो होतो की मी हे सगळं तपासायला, पॅकेज तपासायला परत येणार आहे. अजून एक महिनाभरानंतर मी परत मराठवाड्यात येणार. पण आलो तो नुसता असा नाही फिरणार, तुमच्याकडनं रिपोर्ट घेणार. तुम्ही सरकारचा किती पंचनामा केला, तुम्ही माझे अधिकारी आहात, तुम्ही तलाठी आहात, तुम्ही जिल्हाधिकारी आहात, तुम्ही सगळे आहात, बीडीओ आहात, सगळे आहात. तुम्ही मला तुम्ही केलेल्या सरकारचा पंचनाम्याचा रिपोर्ट मला तुम्ही तुमच्या हाताने माझ्याकडे द्यायचा. काय हो की नाही? अरे जोरात नाही बोलत तुम्ही. चला उद्यापासून पंचनाम्याला सुरुवात करा. पुढच्या महिन्यात मी परत येणार. तोपर्यंत सरकारने तयार.